नमस्कार मित्रांनो, आज सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज सकाळी जायकवाडीची अपडेट आलेली आहे आपल्यासमोर. सध्याला जायकवाडी धरणाची आवक अतिशय कमी झालेली असून सध्याला फक्त ती दोन हजार क्युसेकवर आलेली आहे. सध्या नाशिक सह औरंगाबाद विभाग सर मराठवाड्यासह सगळीकडे पावसाचे प्रमाण अतिशय कमी झालेलं असून त्याच्यामुळं आवकवर भरपूर प्रमाणात फरक पडलेला आहे. तरी मागच्या वर्षी ह्या टायमाला जायकवाडी धरण एकतीस चौतीस टक्के भरलं होतं, ह्या वर्षी ते तीस टक्के भरलेलं आहे. जर जायकवाडी धरण संपूर्ण भरलं तरच मराठवाड्याला आपल्याला पाणी पुरवठा इकडे केलं तर जवळपास ऐंशी टक्के भरलं तर मराठवाड्याला इकडे इकडल्या साईडला तीन ते चार टी एम सी पाणी आपल्याला पाटाद्वारे प्रोव्हाइड केलं जातं. पण ह्या वर्षी भरपूर तरी एक मोठा पाऊस जरी पडला तरी धरण सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत लवकरच जाईल अशी अपेक्षा आपल्याला आहे.